नमस्कार, तुम्हा सर्वांचं सखी मराठी न्यूज चॅनलमध्ये स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार वाढले, जाणून घ्या आता कोणत्या कर्मचाऱ्यांचे पगार वाढणार याबाबतीत सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. चला तर मंडळी, जास्त वेळ न घालवता ही आनंदाची बातमी संपूर्णपणे जाणून घेऊया. तर बघा मंडळी, केंद्र सरकारने डी ए बाबत एक नवीन अशी घोषणा केली आहे. त्यामुळे आता सरकारी कर्मचाऱ्यांना एक मोठी खुशखबर मिळाली आहे. जाणून घ्या काय आहे संपूर्ण अहवाल आणि कोणत्या कर्मचाऱ्यांना याचा जास्त फायदा होणार आहे. तुम्हीही जर सरकारी कर्मचारी असाल तर ही बातमी तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. सरकारी कर्मचारी महागाई भत्त्यात वाढ होण्याची वाट पाहत आहेत. अशा परिस्थितीत नवीन अपडेट्स घेऊन या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासाठी सातव्या वेतन आयोगाच्या ताज्या अपडेटबाबत संपूर्ण अहवाल तयार करण्यात आलेला आहे. तर बघा, केंद्र सरकारने डी ए बाबत केलेल्या घोषणेमुळे सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाची लाट उसळली आहे. त्याबाबत काही महत्त्वाचे मुद्दे अपडेट करण्यात आले आहेत. तर जाणून घेऊया त्या महत्त्वाचे अपडेट्स काय आहेत. होळीच्या या सणानिमित्त कर्मचाऱ्यांसाठी आनंदाचे मोठे अपडेट जारी करत सातव्या वेतन आयोगाचे नवीनतम अपडेट उपलब्ध करून देण्यात आले आहे. या नवीन अपडेटद्वारे तुम्हा सर्वांना मदत आणि आनंद मिळेल. सरकारने महागाई भत्ता चार टक्क्यांनी वाढवला आहे. महागाई भत्ता वाढवण्याच्या प्रतीक्षेत असलेल्या सर्व सरकारी कर्मचाऱ्यांसाठी केंद्र सरकारने एक मोठी खुशखबर दिली आहे. चार टक्के पूर्ण वाढ जारी करण्यात आली आहे. यामुळे आता सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना पन्नास टक्के महागाई भत्ता मिळणार आहे. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी खूप आनंदाची बातमी आहे. चार टक्के वाढीसोबतच पन्नास टक्के महागाई भत्ता मिळणार आहे. तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.